बस वर्क वर्क. मित्रांनो, हे बघा, हे भेंडीचं शेत होतं आपलं, शेडची भेंडी होती. याच्यामध्ये आपण शेळ्या सोडलेले, असं गवत झालेलं होतं याच्यामध्ये आणि शेळ्या आता सोडलेले आहेत. बस बस गार शेळ्या बघा सोयीने चारताय का. हो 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 हो, नुसतं पळापळी करतात ते. बांदरी जत्रा ती गावरान शेळ्या याच्यामुळं कटराळे बा लोक, हे बंदिस्त होतच नाही लवकर. आता हे बघा किती चरायला आहे, पण कसे जी जी पाठाण हुसक ह्या घडी. मित्रांनो, आज एक शेळी आता आपली होती. अरे नो नो नको बाबा, हार हो या गोष्टींवर सरकीत राजा वारकनी हो. शेळ्यातले बेकार यार, याला कधीच नव्हतं सोडलं की ते नुसतं पळायचं करते. बघू शकता तुम्ही कशा पळते ते. हार हो. आता ही लंगडी शेळी मित्रांनो आपली ती पलीकडली, तर ती आज वेती नक्की थोड्या वेळानं का होईना, एक दीड तासानंतर ते ती ही पलीकडली तिनं पूर्ण कास सोडलेली आहे मित्रांनो आणि 100% येणार आहे ती. तर हे बघा, आता भेंडीचं शेत आपल्याला नीट करून याच्यामध्ये शेळ्यांसाठी ज्वारी पेरायची मित्रांनो. दाटवाट ज्वारी सोडायची, कारण की नुसतं आपल्याला कडबा काढायचा, दोन उल्फे काढायचे याच्यामध्ये बस, कारण की कडबा हा म्हणजे वाळ्याला कडबा इतकं खातात आवडीनं शेळ्या, त्याच्यामुळं आपल्याला तो लागवड म्हणजे डायरेक्ट शिपून देऊ किंवा पेरून देऊ आणि वरून पाळी घालून टाकू. हार हो. हां, चरते चरते ते जरसं का आता हे सोयीने एकदा त्या सोड्याबरोबर तसंच करते ते. एकदा सोडले की ते पळापळी पळापळी, मग एकदा चारले की रामले की रामले. हे शेळी आपली मित्रांनो, हे शेळीनं काय केलं, ही वेली पहा, वेली पण ती पलीकडली पाट दिसते की तुम्हाला, ती ही पाट काय करते का वर ती पाट तिची हुस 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 पुढं जाऊ दे, पुढं जाऊ दे. त्या पाठीनं काय धाबाडका धरला 2 दिवसापासून नुसतं पिऊ राहील तिला आणि ते लहान बकराला दूधच ठेवणार, त्याच्यामुळं तिला आज पिशवी बांधली. इतकी बेकार शेळी हे पाठ ती ही ही बांडी ढवळी बांडी ही पाठ आहे का ही तर ती दुधात ठेवून नाही राहिली लहान पिल्लांना, म्हणून तिला आज हा नको नको नको, हा नको, अरे हो. त्याच्यामुळं तिचं तसं बंधन केलं, तिला झोळी बांधली तिला मस्त पिशवी एक. बघू आता संध्याकाळच्याला, मला वाटतं संध्याकाळच्या ठेवणार नाही ती. तिनं आज दुपारीच काढून टाकली होती. अरे हो, एवढं खायला आहे पण लयच बाचळ्याने करते ते जनावर. बस का नुसतं पळायचं करते. तर गवत आहे भरपूर खायचं याच्यामध्ये, कशाचं नुसतं पळायचं पळायचं. वाट वंडा एक बेकार आहे आमचं लांगडी वा वंडा तर इतकं परेशान करतंय, नुसतं पळायला लागतं त्याला, चरतच नाही सोयीनं. हुसको. मित्रांनो, आपल्याकडे तीन बोकड नुसतं होंडे आहेत. हे बघा, हा बोकड एक होंडा आहे, ते पलीकडला एक होंडा आहे, ते एक होंडा आहे. हे तिन्ही बोकड होंडे आहेत. होंड्याला काय व्यापारी खूप नखरे करतात, असंच आहे त्याला शिंगच नाही. विकायच्या टायमाला भरपूर काही परेशान करते, कारण की ते म्हणते मग नवसाला चालत नाही ना, असं चालत नाही, म्हणजे काही नाटकं करून दाखवतात. फस फस बोकडं त्याचं काय, बोकडाचं काय मटण पडणार नाही की त्याचं काय काय खराब लागत, पण लयच का चावणार नाही, पण लयच व्यापारी लोक बेकार असतात.
चावणार नाही.
त्यांना म्हणजे माल घ्यायचा म्हणलं की पडून कसा घ्यायचा हे सगळे आटकुले असतात. काय करता आता, आपला धर्म झाला मराठा, त्याच्यामुळं आपल्याला ते तसले काही कामं करता येत नाही, खांडखुंड नाही तर यांना काय याला नीट करायला काय लागलं असतं. हुसका घ्या हार हो, कायच करायला याला नुसतं पळून बोंड खाती काय पोलांची सरकी ती. मित्रांनो, हे सरकी 3000 रुपये किलो, हे आपला सॉरी 300 रुपये किलो कापूस आहे, 30,000 रुपये क्विंटल म्हणजे 30 रुपये किलो, हे आपलं 300 रुपये किलो, 300 रुपये किलो कापूस आहे मित्रांनो. त्याच्यामुळे याला खूप जीव लावावा लागतोय. बघा मित्रांनो, आपल्या शेळ्या अशा चरतायत पण खूप परेशान करतायत. जाऊ दे आता, ते कसं आहे सोडल्याबरोबर तसंच करते कोणते जनावर, एकदा चरा लागलं की चरणारच. आता उद्याच्याला काय नाही, उद्या याच्यामध्ये लगेच पेरून लगेच कल्टिवेटर आणून घेऊ, रोटावेटर. गा हारा ना गप लाखी हो उधळा नुसतं चराचं सर्व वाटत नाही.
तर हे बघा, जोंधळी खायला पण लय जनावर बेकार आहेत. बस खा बस खो हार होय ते बकर मागा बकर हे बकर मागा नाही हार होय. हे शेळ्यातले थोबडवरच करून निघालायला बाबा हे. बस खाणं खाणं हार होय. काय शेळ्या हार होय. याला जागा दिसायला कमी तो तो नखरे करू राहिले जास्त. बस का मित्रांनो, हे हे याच्यामध्ये फक्त 8 दिवसाचं पोलन केलं आहे आपण हे. अरे नको नको, 8 दिवसाच्या पोलनमध्ये आपला अर्धा कट्टा याच्यामध्ये बियाणं निघलेलं आहे भेंडीचं, कारण जास्त दिवस आपल्याच्यानं करणं नाही झालं, खूप अवघड आहे जरा. त्याला पण भाव 55,000 रुपये क्विंटल आहे बस. तर 30 एक किलो भरणं आपलं एका पाट्यामध्ये 30 किलो जरी म्हणलं तर आपल्याला कसं पण 15-16 हजारापर्यंत होईल असं वाटतंय. आता पुढचं पुढं राहिलं समजा. हट! अशा पद्धतीनं चालू आहे आपलं नियोजन सगळं. तर याच्यामध्ये ज्वारीचं नियोजन करणार आहे आपण शेळ्यांसाठी. तर चला तर मित्रांनो, आता यांना चारतोय, खूप परेशान करून राहिलेत. भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये असंच. शेळ्या कसं आहे, शेळ्यांना असं मोकळं मैदान लागतं. इतकं याच्यामध्ये म्हणलं की जरा नखरे करतात त्या. बस. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. भेटूया असं नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, जय हिंद जय महाराष्ट्र. शेळ्या सोयीना चरत्यान दर्शक 5-10 मिनटं करते नाटकं. नको नको हाणू हाणू ते काच माटा लागल्या खायला, आता खाता खाता खाणारच आहेत.